फुला मावशी कुठं चाललाय?
हं. जाते की माळवा बघ घेऊन जाते की तुझा.
माळवं घेऊन चाललाय वे?
हां.
काय काय घेतलंय माळवं मग?
माळवा मस्त घेतले की भाजी पो परत मिरच्या.
कशाची कशाची भाजी घेतली सांगा तरी आम्हाला ऐकू द्या.
अहो राजगिऱ्याची आहे, शेपूची आहे, परत पालकाची आहे, गवारीची शेंग आहे.
राजगिऱ्याची. हा हा.
झालं.
फुला मावशीनं आज सकाळपासून बघा मला ती भाजीपाला केला नाही त्यातलं तण काढू लागितलं. आणि मग बघा ब फुला मावशी आता ही बघा माळवं घेऊन चालले त्या, आहे का नाही फुला मावशी?
होय.
त्यांनी सकाळपासून मला दोन बायाच्या हजेरी वाचवली, सकाळपासून तण काढू लागितलं. मग आता मी आणि फुला मावशी चाललोय ह्याला आमच्या शेजारणीच्या एका अं, कोळ्याच्या सवासणी त्या, मग तिकडे चाललोय आम्ही दोघी जण आता जेवायचं. काय खायचं मग फुला मावशी?
शेव पोळी भात.
पोळी भात आमटी आहे का नाही, खाऊन यायचं.
हं. खाऊन यायचं आता.
हा काय मग फुला मावशी अजून?
काय सुद्धा नाही बघा आता, चा- जाऊ दे की घराकडे आता.
आता जाऊन जेवून जाऊया.
आता जायचं जेवण.
हा जायचं थोडंसं जेवायचं, परत दगडून जाण्यापुरतं काय तर करा.
होय.
आता जाऊया आपण जेवून, थोडं थोडं खाऊया. आता सवासणीचा मान आहे म्हणलं आहे का नाही हो?
होय.
आम्हाला परवा दिवशीच सांगितलं होतं सवासणी आहे तिच्या सवासणीला या म्हणून. सकाळपासनं मी गावात काढत बसली होती, मग फुला मावशी आल्या. फुला मावशी म्हणल्या मी काढू लागते तुला. सकाळी मला वाटतंय साडे दहाला आलेल्या, आता चार साडेचार वाजले त्या बघा.
त्याला हे तणनाशक मारायचं, तणनाशक मार
हा उसात तर नाशिक मारायचं बी, उसात तर नाशिक मारायचं आहे.
कडेने.
ही बघा ह्या पावट्याला एवढी आळी जी लागली आहे ना, लय आळी लागली आहे बघा.
हां.
हो बाई,
मग
ही मध्ये दोन दिवस पाऊस आलता का नाही?
वादळ.
हा मध्ये दोन दिवस वादळ आलं, ह्या वादळामध्ये एवढं मोठं नुकसान झालंय बघा.
हां.
ह्या सगळ्या शेंगा अशा किडल्या त्या बघा.
हम्म.
ह्याला उद्या फवारा मारायचा बघा फुला मावशी.
ते भरून टाकायची.
हा ती बापू आज दारू पेल्यामुळं ही शेंगा चांगली आहे का नाही?
शेंगा चांगले.
आळी कमी येईल ना फुला मावशी?
हा द्या इकडं.
आली आहे ना?
हम्म.
श आपल्या शेंगाला शायनिंग आहे का का नाही?
हाय शेणे पण लागत लाग नाही लगेच.
हा हा आता उद आज मारला नाही व, पण आज बघ उद्याच्याला सकाळ सकाळ मारायला होती की.
हम्म, चालतंय.
ही बघा पावट्याला शेंगा तर एवढ्या लागल्या त्या हो का, पण ह्या पावसामुळं बघा शेतकऱ्याचं नुकसान एवढं आहे या.
हां.
एवढ्या शेंगा त्या बघा, शेंगा कशा आहेत त्या, पण आळीमुळं अर्ध पीक गेलं बघा हे.
हम्म.
अशा शेंगा आहेत बघा या.
होय फुला मावशी, हात लावून बघा, ह्याला निबार झाली द्यावं. मला वाटतं आठवड्याभर बघून बघून येतील.
होय.
हात लावून बघा.
कशाला ग आठ दिवस लागतंय पुरे?
हा
नाहीत आठ दिवस लागत.
ह्या पाच सहा दिवसात तोडा पहिला तोडा होईल वाटतं नाही?
कशाला चार पा चौथे चार दिवस जाऊ दे की.
चार दिवस का?
हा.
परत बघून बघून तोडूया मग, हा नाही?
हो, बघून बघून परत फिरावं लागणार आहे. अगं पाणी दे, शेंगा डाचावते ते.
ही ही अशा अशा शेंगा आहेत ना हो का, ही किडक्या ही काढून टाकायच्या,
हा, त्या खिडक्या अशा खाली टाकायच्या नाही त्या, याला सोडायच्या नाही त्या.
फोडायच्या नाही त्या का?
हा हा, बाग बाजूला काढून टाकायचे.
बाजूला काढून टाकायच्या. ही शेंग सोलाबर ह्यात आले का बघ आपण ह्यात.
हाय गाळी त्याच्यात.
हा
हाय. योग ह्याच्यात आळी नाही तर हिनं बुळूक पाडलेला आहे बघ. योग इथं
हा ही उघडा बरं बघू, ह्याच्यात आले आहे बघा, काढा बरं बघू आता औषध.
ह्याच्यात आळी आहे बघ. ठीक आहे, पूर्ण केली आहे बघ.
हा हो का, ही सगळं बघा.
योग पूर्ण केली आहे बघ. योग हो होय, अजून डचावलाय, डचावला नाही.
पावट्याचं पण बी मोठा आहे फुला उशा, चांगला आहे पावटा, दचावलाय. मला वाटतं आठवड्याभरात तोडा येतो या.
असं कर की, अगं पाणी फिरवायला आज
हा पाणी का उद्या?
आज फिरवू संध्याकाळी.
आज संध्याकाळी.
हा, भिजू दे.
हम्म हम्म हम्म.
दोन तीन दिवसात तोडून घ्यायच्या शेंगा.
हो आता बघा ह्या दोन तीन दिवसात का नाही पावटा तोडायला येईल.
हम्म, दोन तीन दिवसात.
आली ना का नाही ह्याला मार पडला नाही तर का नाही पावटा एक नंबर.
चार नव चार दिवस जाऊ दे.
हा हा
मग तोडू.
हा पावसामुळं हे मध्ये पाऊस तर मोठा पडलाच नाही, पण रोग रोग तीच किंवा बारीक बारीक पाऊस लागला नव्हता का?
रोज ग. हो.
दोन चार दिवस बारीक बारीक पाऊस लागला, त्या पावसात ती फुल आहे का ना वरचं, ती फुल खाली चिकटलं शेंगाला आणि ती शेंग नासली.
हा, चाटलं शेंगाला नाचले.
आता बघा परवा दिवशी फुलं औषध मारलं होतं.
आता इकडं कोणी ग?
इथनं जाऊ आपल्या बांधाने.
हा, होय, बघायचं आहे कांदा.
कांदा बघायचा ना तुम्हाला? फुला मावशीला आमचा कांदा बघायला घेऊन जाते आहे का नाही फुला मावशी?
होय, अगं ते हिजं माळव आहे वाटतं
हा
मनीषा.
आपल्या मीना मामी लावले.
हा,
आमच्या फुला मावशी का नाही, फुला मावशी कुण कुठल्या देवाचा ही?
याला मायचं आणि माकूबाईचं आहे.
याला माईच्या आणि म्हाकूबाईचं हे आहे बघा, त्यांच्या अंगात येतंय. कुणाला काय बघायचं हे असलं का नाही तर मला फोन करा, मी फुला मावशीकडे जाते. फुला मावशी तर आमच्या गुणला येतो येतो ना फुला मावशी.
होय.
कुणाला काय बघायचं असलं हे सांगा मला. फुला मावशीला आमच्या गुणला येतो, लय बाहेरनं बाहेरनं माणसं येते ती फुला मावशीकडे बघायला.
ते अं, पाणी सोडत जा की म्हणावं होतं तुला.
पाणी फोडायचं आहे व फुला मावशी, पाणी फोडायचं ह्याला तर नाशिक मारायचं राहिलं या दोन तुकड्या.
हं.
आता पाणी फोडायला का नाही?
अगं भिजवलं भिजवलं का नाही तर लगेच मरते जळते.
हा तर नाशिक मारायला बापू जाग्यावर आहे का?
भिजवून लगेच मारायचं.
हा मग आता बापूला दोन दिवस का नाही दारू पिऊन बापू हे येतं तंगाट येतं तंगाट येतं तंगाट.
हं. टकाटायचं टकाटायचं.
आज सकाळी गा गावातनं घेऊन आले ह्यानी, ह्यानी घरी येऊन कपडे काढून जाते तवर बापू माघारी गावात.
हा येस.
काय करायचं बापू. ही बघा आमच्या बजरंग मामाने हिथं बाजरी केली होती. बजरंग मामाने बाजरी काढून टाकली, सगळी पक्ष्यांनी खाऊन टाकली होती.
पक्ष्यानं म्हणला की मला आमची पा खाल्ली.
हा
अगं मी कशाला तर आलती.
हो का, हे आमच्या शेवग्याला बघा शेंगा लागले आता, बारीक बारीक शेंगा लागले त्या.
हा
मला शेवग्याच्या शेंगाचं भाजी लय आवडते. हो का फुला मावशी, हो का हे फुलांगच भरलंय बघा.
अगं ह्यो गो गो ह्यो ह्यो गो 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 कसलं बी आहे ग तुझं?
ह्या दिशी आहे फुला मावशी, दिशी आहे
हा आणि मग शेंगा कशा येते ते लगेच?
शेंगा लय भारी शेंगा आणि चवीला लय शेंगा आहे. अजून दोन चार दिवसांनी या तुम्हाला शेंगा काढून देते मी. हा हो का फुला मावशी, हो का ही शेंगा हे बघा
अगं बघ की शेंगा किती आहेत. कशाला दोन तीन? हा अगं या शेंगा तुला खायला आल्या ते. ह्यो ह्यो होय.
अजून आले नाही त्या, कवळे जरा जर त्याच्यात हे झालं पाहिजे ना, भरली पाहिजे ती.
हा बघ की कसल्या शेंगा आहेत या.
हो का हे. हा आता बाजरी काढून ह्यानी बजरंग मामा इथं रोटर मारलाय.
आता काय तर करेल.
आता मका करते मका.
अगं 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 आता हे असं का केले?
हा ही डाळिंबीची बाग लावणार आहे इथं.
काय लावते?
हो का, ह्याच्यात का नाही ही तास आहे ती का, ह्याच्यात डाळिंबीची बाग लावणार आहे इथं.
लावणार आहे ते होय. हा होय.
आणि ही मधनं आहे का नाही, मधनं मका करणार आहे इथं.
हा हा काय तर मका करेल नाही तर काय तर गोबी फिरेल करेल.
हा काय तर करल, काय तर करते गावाकडे माणूस बेकार बसत नाही. हो का, ही मीना मम्मीनं आमच्या खायापुरती बघा माळवं लावलं या.
हो हा
इथलं काय घेता का <laughs> लोकांचं नका.
नको बाई लोकांचं त्याचं माणूस नाही आणि कुठं उपसत लोकांचं
हा नग नग बाद झाला आपल्याला खायापुरतं आहे.
त्याला बाद झालं.
चार दिवसां
एवढं आपल्याला खाऊ दे चार दिवस.
चार दिवसांना अजून या फुला मावशी मी तुम्हाला कमी पडू देत नाही बघा, हाय का नाही?
मी आता बाजारला जाणार नाही बघ म्हणजे तुझंच काय तर आपलं करू लागून.
हा मला हा आणि मी तुम्हाला कधी बघा करू लागते म्हणून असं नाही, तुम्ही कधी पण या मला म्हणा मनीषा मला ही पाहिजे मला ती पाहिजे.
हम्म.
आ हा
हे कांदा आहे का नाही आणि त्याच्यावर लांगरून घे आणि लगेच सरी नव सरी सरी सोडून की हे तराव का नाही टोचायचं वाळल्यात.
हो का, हे कांदा आपला कसा आलाय आता? कांदा त्या दिवशी खुरपलाय भांगरलाय का नाही? हा हा
तुला कांदा डबल आणते बघ.
हा कांदा कसला आहे फुला मावशी?
डबल कांदा कांदा चांगला आहे.
एक नंबर, एक नंबर आहे का नाही?
होय.
आता कांद्याची पात आली आहे खायला.
तर कांद्याचे पात आल्या खायला आणि तर बसती माग रान लांगर. हे तुला कांदा ही दाट आहे का नाही हे तराव सगळं उपसायचं आणि त्याच्यात नेऊन लावायचं.
कुठं? हा हा बाद झाले आता. हे हा एवढा कांदा काय करायचा आहे तिथं? काय नाही फुला मावशी, मी गवारीची शेंग आणि काय दुसरं काय तर करते, भेंडी भेंडी. हा हे कांदा आपला बाद झाला, दीड एकर कांदा या थोडा आहे. ही आमचा अर्णव आणि अर्णवची फ्रेंड सगळी खेळते ती. हाय करा रे, हाय करा.
हाय.
हे तुझं नाव काय आहे सांग, नाव काय
साई. साई साई तुषार कदम.
म्हण की
साई तुषार कदम. धनश्री प्रवीण कायल. संगी आर्य प्रवीण कायल.
सांग
आर्य परीत काले.
तुझं.
अर्णव दत्तात्रय खिलारी.
हा काय खेळताय रे? बघा हे लहान गावाकडच्या लहान पोरांचं खेळणं सामान बघा काय काय.
भांडी.
ही काय सकरात आणली या मग
नाही.
गुळमणी
हे गुळवणी, हे आमटी, भात, पोळ्या.
आणि आमटी, भात, पोळी
तर ही गावाकडच्या पोरांचं खेळायचं आहे भांडी कुंडी. चला बाय
बाय
बाय सुनबाय. सुनबाईला लय डोळा मारते त्या सुनबाई. काय होतं तुम्हाला? मारा डोळा मारा एकदा. हा दाखवा. हा एकदा म्हण ग बाई.
काय?
सचिन रस प्यायला ये आपल्या मामीचा ऐक मग. हा इकडे इकडे एक भाऊ ननसल्या
सचिन सचिन लष्कर बोलवाय.
करून दाखव, हातानं करून दाखव. मग मग मी अर्णवला आणून देणार नाही, मग अर्णवला घेऊन जाऊ का मी? म्हण मग मग हा म्हण म्हण की. हा सचिन, हा एकदा म्हण म्हण की.
सचिन लष्कर बोलवाय.
सचिन रस प्यायला ये म्हणलं माय. बघा गावाकडची पोरं कशी खेळतात आपली भांडी कुंडी. बसलाय आमचा राखणदार कांद्याला. <laughs> कांद्याचा मालक तिकडं कांद्याला पाणी धरतेत आणि कुत्रा बसलाय बघा तिकडं आमच्या कांद्याला ध्यान ठेवत. हा फुला मावशीचा
काय हे करायचं मध्ये खत घालायला पाहिजे.
खत घातलंय फुला मावशी.
खात घातलंय बरोबर, अजून एक पातीचं शेंड जळतेत.
त्याला औषध मारायचं या, त्याला रोग कुठला तर म्हणून सांगितलं या.
हा त्याला म्हणायचं शेंड कसं काय जळत
त्याला औषध शेंड जळते जरा, नाही पाणी कमी पडलं असेल हो.
असं ना,
हा लेकाला सांगा की
भिजवायचं रे, भिजवायचं खात घातले
न. फुलामावशी कांदा बरा आहे का?
चांगलं आहे का?
चांगला आहे ना?